आज आपण बनवतोय मस्त असे चुरम्याचे लाडू. तर गणपती बाप्पाला मोदक तर आवडतातच, पण चुरम्याचे लाडूसुद्धा गणपती बाप्पाला प्रचंड आवडतात आणि गणपती बाप्पासाठी हा नैवेद्य केला जातो चुरम्याच्या लाडूंचा. चला तर मग आपण सुद्धा आज चुरम्याचे लाडू गणपती बाप्पासाठी बनवूया. तर हे लाडू बनवण्यासाठी खूप काही साहित्याची गरज नाही आहे, घरगुती साहित्यातच हे लाडू व्यवस्थित बनून जातात. तर मी इथं 2 कप इथं गव्हाची कणिक घेतलेली आहे. तर ही रोज आपण जी यूज करतो ती नाही आहे, त्याच्यापेक्षा थोडीशी जाडसर जी बट्टीला वगैरे यूज करतो ती कणिक घेतलेली आहे. आणि तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही 1 वाटी रवा आणि 1 वाटी कणिक असं घेऊ शकता. तर थोडंसं मी मीठ घातलं आहे आणि 4 चमचे आपण जे पोहे खातो ते 4 चमचे मी इथं तूप घेतलेलं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचासुद्धा यूज करू शकता किंवा वनस्पती तुपाचासुद्धा यूज करू शकता. तर मी इथं तूप घेतलेलं आहे आणि हे तूप जे हे व्यवस्थित असं पूर्ण पिठाला मी लावून घेणार आहे. म्हणजे छान आपले जे आपण जे छोटीशी पुरी करणार आहे ती व्यवस्थित तळली जावी आतमधूनसुद्धा, म्हणून हे पिठाला तूप लावून घ्यायचं आहे. नाहीतर आपण जे गोळे करणार आहे ते आतमधून कच्चे राहू शकतात, म्हणून मी असं व्यवस्थित पूर्ण पिठाला तूप लावून घेतलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे रोज चपातीला आपण जसं मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर पुरीला जसं मळतो तसं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ मळायचं नाही आहे, नाहीतर मग तुम्हाला तळायला खूप जास्त वेळ लागून जाईल आणि शक्यता पण आहे की ते आतमधून कच्चंसुद्धा राहू शकतं. त्याच्यामुळे पातळ पीठ आपल्याला भिजवायचं नाही आहे, बऱ्यापैकी घट्टच पीठ भिजवायचं आहे. आता हे पीठ आपण 15 मिनटं मुरून द्यायचं आहे व्यवस्थित. आता 15 मिनटानंतर आपलं पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे. आता छोटे छोटे गोळे करायचे आणि त्याची अशी टिक्की टाईप करायचं. तुम्हाला जर असं नसेल बनवायचं तर तुम्ही लाटूनसुद्धा घेऊ शकता, पण मी इथं असे बनवून घेतलेत व्यवस्थित, सर्व आधी व्यवस्थित बनवून घ्यायचे आणि मगच तळायला घ्यायचे. तर मी इथं तळण्यासाठी तेलाचा यूज करते. तुम्ही तूपसुद्धा घेऊ शकता पूर्ण, पण मी इथं तेलाचा यूज करते. तुम्ही इथं जर तुपाचा यूज केला तर तेच तूप तुम्ही त्या लाडूमध्ये घालू शकता, अजिबात वास वगैरे येत नाही. पण मी इथं तेल यूज करते. आता तेल मध्यमगार झालं की त्यात आपल्याला ह्या ज्या आपण पुऱ्या तळून घेतल्या होत्या छोट्या छोट्या करून त्या पुऱ्या सोडून घ्यायच्या आहे आणि अगदी कमी गॅसवर लालसर रंग येईपर्यंत आपल्याला ह्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहे. अजिबात आतमधून कच्चा वगैरे नाही राहिला पाहिजे, नाही तर आपले लाडू जे आहे ते खराब होऊ शकतात. व्यवस्थित तळले गेले तरच आपले लाडू व्यवस्थित होतात, नाहीतर मग आतमधून जर कच्चे राहिले तर आपले लाडू लगेच खराब होतात, त्याला बुरशीसुद्धा येऊ शकते लगेचच. म्हणून आतमधूनसुद्धा तळलं आहे का नाही याची खात्री करून घ्यायची आहे.
तर मी इथं सर्व ज्या आपण पुऱ्या करून घेतल्या होत्या त्या तळून घेतल्या व्यवस्थित. आता आपण त्या पुऱ्यांना गरम असतानाच त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. गार झाल्यावर त्याचे तुकडे होत नाहीत, त्याच्यामुळे गरम असतानाच त्याचे तुकडे करून घ्यायचे, जेणेकरून ते मिक्सरमध्ये आपल्याला व्यवस्थित फिरवता येतील. तर मी इथं चाकूच्या साहाय्याने आणि छोटीशी आपली जी खलबत्त्याची मुसळ असते त्याने व्यवस्थित असे तुकडे याचे छोटे छोटे करून घेतलेत, म्हणजे आपल्याला मिक्सरमधून व्यवस्थित ते बारीक करता येतील. तर सर्व पुऱ्यांचे तुकडे मी करून घेतलेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यात याला फिरवून घ्यायचं आहे. तर बारीकसर म्हणजे अगदी 2-3 फेर फिरवायचे आहेत. तर असे मी मिक्सरच्या भांड्यात त्याला फिरवून घेतलं आहे. आता आपण त्याचा जे गुळाचा जे आपण करणार आहे पाक तो तयार करून घ्यायचा आहे. तर मी इथं 2 वाटे पीठ घेतलं होतं म्हणून 1 वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजे 1 कप गूळ घेतलेला आहे मी. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गूळ थोडासा वाढवू शकता किंवा कमीसुद्धा करू शकता. आणि इथं अर्धा कप तूप घेतलेलं आहे. ज्या कपाने मी 1 कप कणिक घेतली होती त्याच कपाने अर्धा कप मी इथं तूप घेतलेलं आहे. आता आपल्याला हा गूळ फक्त विरघळवून घ्यायचा आहे, याचा पाक वगैरे करायचा नाही आहे. तर आता आपला गूळ विरघळलेला आहे बऱ्यापैकी, कुठं कुठं छोटे छोटे तुकडे राहिलेत. तर आता गूळ पूर्णपणे विरघळून द्यायचा व्यवस्थित. गूळ विरघळला की त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला वेलची पूड आणि जायफळ. तर वेलची पूड आणि जायफळने आपल्या लाडूंना अशी छान अशी टेस्ट येते, म्हणून मी इथं थोडीशी वेलची पूड घालून घेते आहे. आणि थोडंसं जायफळ आपल्याला किसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही कुटूनसुद्धा घेऊ शकता. जायफळची टेस्ट गोड असल्यामुळं खूप छान लागते. जायफळ ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकायचं, नाही तर नाही टाकलं तरीही चालेल. तुम्ही ह्या लाडूमध्ये खसखसचा सुद्धा यूज करू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. आता मी जे मिक्सरमधून आपण जे फिरवून घेतलं होतं ते व्यवस्थित असं मिश्रण आपल्याला ताटात काढून घ्यायचं आहे आणि त्यावर जे गुळाचं मिश्रण होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच ते मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. गार झाल्यावर मग ते मिक्स होत नाही, म्हणून गरम असताना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताला गरम लागणार नाही याची काळजी घेऊनच आपल्याला मिक्स करायचं आहे. तर मी इथं पहिले सराट्याच्या साहाय्याने मिक्स करून घेते आणि नंतर मग जेव्हा ते हात लावण्याजोगं होईल तेव्हा हाताच्या साहाय्याने मी मिक्स करून घेईल. तर इथं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता बऱ्यापैकी नाही म्हणता येणार, ते गरमच आहे अजून, तरी मी हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेते आहे. आता त्या तुम्हाला आवडत असतील ते सुकेमेवे तुम्ही कुठलेही घालू शकता. तर मी इथं 5-7 काजू आणि 5-7 बदाम घेतलेले आहे. आता त्याचे तुम्ही मोदकसुद्धा बांधू शकता मोदक मोल्डमध्ये, तर पण मी इथं लाडूच करून घेते आहे. हेच जे मिश्रण आहे ते मोदक मोल्डमध्ये घालायचे आणि त्याचे छोटे छोटे मोदक आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. पण मी इथं लाडूच तयार करून घेते.
तर सोपी आहे ना रेसिपी. जर तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. आणि अजून तुम्हाला कुठले रेसिपीज बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा आणि बघत राहा.